नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपले. मित्रांनो, प्रत्येक पाचव्या भारतीयाचा आज वाढदिवस. 1 जूनला एवढ्या लोकांचा वाढदिवस का असतो हे आपल्याला माहिती आहे का? जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. Why so many Indians have 1st June as common birth date? खरं तर 1 जून रोजी रात्री 12च्या ठोक्यापासूनच व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा कॉन्टॅक्ट लिस्टमधील व्हॉट्सअपवर तसेच इंस्टाग्राम स्टोरीजवर वाढदिवसाच्या पोस्ट आपल्याला पाहायला मिळतात. अर्थात तुमच्या खोलीतल्याही एखाद्याचा, खरं तर अनेकांचे म्हणू आपण, वाढदिवस आज म्हणजेच 1 जून रोजी असतीलच. फेसबुक वॉलपासून ते व्हॉट्सअप ग्रुपवरही, खास करून तुमच्या फॅमिली ग्रुपवर सकाळपासूनच शुभेच्छांचा पाऊस पडत असणार, यामध्ये तीळमात्र शंका नाही. पण 1 जूनला एखाद्या लोकांचा वाढदिवस असण्याचं नेमकं कारण तुम्हाला ठाऊक आहे का? नाही ना? तर या संदर्भामध्ये वाढदिवसाच्या दिवसाचं जे महत्व आहे ते आपण जाणून घेऊया. आता 1 जून वाढदिवस असण्याचं मुख्य कारण काय हे आपल्याला माहिती नसेल. बघा, एका अंदाजानुसार भारतातील प्रत्येक पाच व्यक्तींपैकी एखाद्याचा वाढदिवस जो आहे हा 1 जून रोजी असतो. आता यामागील कारण अगदीच सूचक शब्दांमध्ये सांगायला गेलं तर पु ल देशपांडे म्हणतात की याचं एक वाक्य जे आहे ते पुरेसं आहे. बघा, जवळजवळ निम्मा महाराष्ट्र जूनमध्ये जन्माला आला है ना, आणि तोही गुरुजींच्या पुण्याईमुळे, असं पुलंनी एका ठिकाणी म्हटलं आहे. आता या वाक्याचा अर्थ घ्यायचा, 1 जून ही जन्मतारीख असलेल्या लोकांपैकी बहुतांश लोकांचा वाढदिवस म्हणजे ऑन पेपर बर्थडे असतो. पूर्वीच्या काळी म्हणजेच 1970च्या दशकाच्या आसपास, अगदी 50 ते 55 वर्षा पूर्वीपर्यंत म्हणू आपण, सध्या ज्या पद्धतीने जन्ममृत्यूची नोंद ठेवली जाते तसा प्रकार जो आहे तो अस्तित्वात नव्हता. त्यामुळे बर्थडे सर्टिफिकेट म्हणजे जन्माचा दाखला वगैरे प्रकारही फारसा अस्तित्वात किंवा आता तितका महत्वाचा आहे तितका महत्वाचा दस्तऐवज तो नव्हता. त्याच पद्धतीने पूर्वीच्या काळी वैद्यकीय सुविधाही फारशा प्रमाणात उपलब्ध नव्हत्या. त्यामुळेच बहुतांश महिलांची प्रसूती ही सुईणींच्या मदतीने घरच्या घरीच व्हायची. त्यामुळे मुलाच्या जन्माची रुग्णालयामध्ये नोंद असण्याचा फारसा प्रकार किंवा संबंधही नव्हता. आता 1 जूनची निवड का? तर बघा, मात्र खरी गंमत पुढे आहे. आता अशा जन्मतारखेची अचूक नोंद असणाऱ्या मुलांना शाळेत दाखला घेताना किंवा देताना त्यांची जन्मतारीख विचारली जायची. त्यावेळेस फारसं शिक्षण नसल्याने अनेक पालक मास्तरांना काय सोयीचं पडेल ती तारीख लिहून टाका, त्यानुसार मास्तरही 1 जून तारीख लिहून टाकत असे. म्हणजेच 1 जून अशी नोंद शिक्षक करून टाकत असे. आता 1 जूनच का? तर यामागील कारण म्हणजे ही तारीख जवळपास अर्ध वर्ष सरलेलं असतं असं दर्शवणारी आहे.
भारतात शालेय वर्ष जून महिन्यापासून सुरू होतं, त्यामुळे 1 जून किंवा पुढील तारीख असेल तर त्यावेळी कमी वय असलेल्या मुलांनाही थेट पुढील वर्गामध्ये दाखला देणं सोपं व्हायचं. त्यामुळे अनेकांच्या शालेय दाखल्यावर हीच तारीख जी आहे ती वाढदिवसाची तारीख आहे. नंतर जन्माच्या दाखल्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाल्याने अनेकांनी आपण पाहतो की जन्माचा पुरावा म्हणून पुढे हाच 1 जूनची जी नोंद आहे ती असणारा दाखला वापरण्यास सुरुवात केली आणि या 1 जूनच्या सार्वजनिक वाढदिवसाला सुरुवात झाली. याच अनुषंगाने मूळ जन्मतारीख ठाऊक नसलेल्यांची जन्मतारीख सुद्धा कायमचीच ऑन पेपर 1 जूनच असते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता बघा, जन्माचा दाखला अनिवार्य झाला आणि काय झालं बरं? 1 जून ही ऑन पेपर जन्मतारीख होण्याचं प्रमाण हे ग्रामीण भागातून अधिक वाढण्याचा काळ साधारणपणे सन 1985 पासून पुढचा आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण याच वर्षापासून सरकारी नियमानुसार जन्माचा दाखला बनवून घेणं आणि तो बनलेला नसेल तर शाळेत दाखला करताना तो बनवणं अनिवार्य करण्यात आलं. त्यामुळेच अनेकांच्या जन्मदाखल्यावर सोयीस्कर पद्धतीने तारीख लिहिली जायची आणि मग एखादा का जन्माच्या दाखल्यावर ही तारीख आली की तोच कायमचा बर्थडे होऊन जायचा. अनेकांचा वाढदिवस या तारखेला असतो, म्हणून या दिवसाला वाढदिवसांचा दिवसही असं म्हटलं जाते. आणखी एक कनेक्शन आपल्याला म्हणता येईल ते म्हणजे रिटायरमेंट डे कनेक्शन. 1 जून या तारखेची आणखीन एक भन्नाट माहिती किंवा कनेक्शन म्हणू आपण की या दिवसाला सरकारी वाढदिवसही म्हणतात. सरकारी नियमांप्रमाणे निवृत्तीला आलेली व्यक्ती वयोमर्यादेनुसार 1 जून रोजी निवृत्त होण्याचं प्रमाणही या तारखेच्या वर नमूद महत्वामुळे अधिक आहे. म्हणजेच 1 जूनला वयाची 60 वर्ष पूर्ण करणारे अनेक सरकारी कर्मचारी 31 मे रोजीच निवृत्त होऊन जातात. अशा प्रकारे ही भन्नाट माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी एक प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि हो, कमेंट करा आपल्याला व्हिडिओ कसा वाटला. पुन्हा भेटूया याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.